जय जवान जय किसान आपण बघत आहात या ठिकाणी आम्ही जालना जिल्ह्यातील ले, विविध शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी काही शेतकरी बांधव तिन्ही तालुक्यामधून घनसंगी असेल अंबड असेल व जालना तालुका असेल या शेतकरी बांधवाच्या विविध प्रश्नासाठी आज कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी काही प्रश्नासाठी या ठिकाणी आलेले आहे आपण बघू शकतात हे शेतकरी बांधव आणि समोर आहे कृषी आयुक्ता कार्यालय बघू शकता आता हे शेतकरी बांधव नेमके कृषी आयुक्त कार्यालयामध्ये कार्यालयमध्ये जात आहेत त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण थोड्या वेळामध्ये घेणार आहोत बघूया वीस हजार रुपये आता त्याचबरोबर विरेगाव मंडळ जालना तालुक्यामध्ये विरेगाव मंडळ यांच्या हा नेर मंडळ यांचं बसलेले आता द्राक्ष नेर बसले आणि त्याच्याच बाजूला यांची जमीन येते हे विरेगाव मंडळाचे यांना आतापर्यंत द्राक्ष पिके पसरव दोन हजार तेवीस चा दुसरा